गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या अमरावती शहर व बडनेरा शहराला जोडणारा मुख्य रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपूल बांधकामाला आता गती मिळणार आहे. त्यासाठी जुनी वस्ती अलमास गेट ते बगिया टी पॉईंटपर्यंतचा रस्ता एक महिन्याकरिता बंद करण्यात येत असल्याचे शहर वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त संजय खताळे यांनी जारी केलेल्या प्रेस नोटमध्ये स्पष्ट केले आहे. अमरावती शहर व बडनेरा शहराला जोडणारा मुख्य बायपास मार्गावर बगिया टी पॉईंट ते अलमास गेट दरम्यान असलेल्या रेल्वे गेटवरून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महाराष्ट्र शासन व रेल्वे मंत्रालय यांच्या संयुक्त उपक्रमातून Maharashtra Rail Infrastructure Development Corporation लिमिटेडच्या वतीने या उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. भूसंपादनाच्या वादात गेली चार वर्षांपासून या पुलाचे काम रखडले होते. मात्र हा वाद संपुष्टात आल्याने या पुलाचे चौपदरीकरणाच्या कामात गती मिळणार आहे.
बडनेरा ते अमरावती शहराला जोडणारा हा मुख्य महामार्ग जो ज्या रस्त्यावर उड्डाणपुलाचं काम सुरू होतं तो आता एक महिन्याकरता बंद करण्यात आलेला आहे. गेल्या चार वर्षापासून हे या उड्डाणपुलाचं काम रखडलेलं होतं आणि आता हे काम सुरळीत झालेलं आहे आणि या कामाला गती मिळणार आहे. त्याकरिता येत्या सतरा एप्रिलपासून तर सतरा मेपर्यंत या रस्त्याचं जे वाहतूक आहे ते वळविण्यात आलेली आहे आणि या संदर्भात वाहतूक शाखेचे शाखेकडून एक माहिती दे प्रेस नोटद्वारे माहिती जारी करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपण मी सध्या उभा आहे बडनेरा जुनी वस्ती परिसरातील अलमास गेट या ठिकाणी. बडनेरा शहरातून अमरावती शहराला जोडणाऱ्या रस्त्यावर उड्डाणपुलाचे काम चालू आहे. या उड्डाणपुलाचे काम सुरू असताना वाहतूक शाखेने एक रस्ता वळ वळवण्यासंदर्भातली प्रेस नोट जारी केलेली होती. मात्र या प्रेस नोटमध्ये हा जो वळण रस्ता आहे अलमास गेट ते बगिया वाय पॉईंटपर्यंत रस्ता खाजगी वाहनाकरता, हलक्या वाहनाकरता, दुचाकी वाहनाकरता सुरू राहील असं त्या प्रेस नोटमध्ये जारी केलेलं आहे. मात्र हा रस्ता पूर्णपणे बंद आहे. अनेक वाहनधारकांना त्रास होत आहे. यावरून जे वाहतूक शाखेने जी प्रेस नोट जारी केलेली आहे ती एकदम नियोजन शून्य असल्याचे वा वाहन चालकांचे म्हणणे आहे. त्यांच्या या त्रासाला जबाबदार कोण हे प्रश्न आता इथं उपस्थित होत आहे. तरी या समस्याची निराकरण वाहतूक शाखेने करावे अशी या नागरिकांची मागणी आहे. येथे कोणताही वाहतूक शाखेचा पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी वाहन धारकांना दिशा दाखवण्याकरिता नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचा इथं वळण मार्ग असा बोर्ड सुद्धा लावलेला नाही आहे. त्यामुळे वाहनधारकांना अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. कॅमेरा पर्सन राहुल वानखडे सोबत मी मच्छिंद्र भटकर.
व्हावा याकरिता जो वाहतूक शाखेच्या वतीने जो प्रेस नोट जारी केलेली होती त्यामध्ये जे वळण रस्त्याचे जे नियम दिले होते, निर्बंध दिले होते, ते निर्बंध इथे कुठेही दिसून येत नाही. कारण जे वळण रस्त्याचा तो अलमास गेट ते बगिया पॉईंट वाय पॉईंटपर्यंत जो रस्ता यांनी निर्गमित केलेला आहे, मात्र हा तो रस्तासुद्धा बंद आहे आणि अशा वाहनधारकांना खूपच याचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेही करून इंदिरा चंद्रा चंद्रानगरापासून तर या पुलापर्यंत जिथं मी उभा आहे तिथपर्यंत ते येऊ शकतात आणि याच्यासमोर गेले तर त्यांना तिथून परत यावं लागत आहे. मात्र हा जो प्रेस नोटमध्ये रस्ता जारी केलेला होता तो चुकीचा आहे आणि याचा अतोनात त्रास काही वाहनधारकांना होत आहे. या संदर्भात माझ्यासोबत युवा स्वाभिमानीचे एक कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, किरण अंबाडकर.
या वस्तीमधून शेतामध्ये जायचं होतं. शेतामध्ये जायच्या वेळेस तो रस्ता स्मशानभूमीपर्यंत बंद करण्यात आलेला आहे. प्रेस नोट नोट नोटमध्ये हा लहान वाहनाकरिता रस्ता सुरू राहील असं या प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे, पण तोही रस्ता त्यांनी बंद केलेला आहे. आता मला सांगा, आपल्या गावामधली मयत झाली, प्रेत न्यायचं असेल, कोणाला शेतात जायचं असेल, कोणाला शाळेकरूच्या विद्यार्थ्यांना पोचून द्यायचं असेल तर ते कशाद्वारे जायचं हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे बडनेरावासियांना, जुनी वस्तीवासियांना. इकडनं निंबोऱ्याकडून जावं लागते, इकडनं राजेश्वरी न्यू हायस्कूलकडनं जावं लागते. इतक्या दुरून जाणं अशक्य असल्यामुळं हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशी मी विनंती करतो. आमचे आमदार रविभाऊ राणा या मुंबईहून आल्यानंतर त्यांना आम्ही ही ही बाब कळवेल आणि लवकरात लवकर याच्यामधला हा निर्णय रविभाऊ राणा काढेल अशी अशी माझ्याकडनं मी विनंती करतो.
हे होते किरण अंबाडकर. त्यांनी आपली अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि जो रस्त्याचा त्रास वाहनधारकांना, लहान वाहनधारकांना होत आहे तर त्यासाठी काहीतरी मार्ग काढावा अशी त्यांची अपेक्षा आहे.